त्याच्यात टाकलाले.
एकदम मस्त अशी आपली भाकरी भाजलेली आहे. एकदम चविष्ट अशी चुलीवरची भाकरी लागते. आता आपली ही भाकरी झालेली आहे, तर दुसरी पलटी करू. तर एकदम कवळी अशी लोकी आहे. आपल्याला रश्श्यावाली लोकीची भाजी बनवायची आहे. तर गावाकडं कशा पद्धतीने बनवली जाते ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आपण आता मसाला काय काय घेतलेला आहे ते दाखवते. तर इकडं आपण मसाला अगोदरच कुटून ठेवलेला होता अक्काने. अक्का, या मसाल्यामध्ये काय काय टाकलेलं आहे?
धने, कारळ, हावरी.
तर खलबत्त्यामध्ये अक्काने कुटून ठेवलेलं होतं आणि हेच आपण आता वरवंट्या पाट्यावर वाटून घेणार आहोत. तर मग आपण चला मग ही लोकीची भाजी कशा पद्धतीने बनवते ते दाखवते तुम्हाला. तर आपल्याला हे कांदे आपण थोडासा कट लावून, तर या कांद्याला थोडासा कट दिलेला आहे. तर आपण आता हे कांदे चुलीमध्ये भाजणार आहोत हरामध्ये, म्हणजे भाजी एकदम चविष्ट अशी लागते हे असे कांदे जर भाजवले आपण चुलीमध्ये तर. आता हे कांदे भाजते तोपर्यंत आपण लोकी कट करून घेऊया आणि नंतर मग आपण वाटण वाटून घेऊया. आणि आज चतुर्थी आहे, त्यासाठी अक्का इथं शेंगा फोडीत आहेत. थोड्या वेळाने आपल्याला साबुदाण्याची खिचडी बनवायची आहे त्यासाठी. आणि सकाळचे आता 10 वाजलेले आहेत. तर सकाळचं तुम्ही वातावरण पाहू शकतात. काल पाऊस झालेला होता आणि आता थोडं थंडगार असं वाटतंय सकाळी. तर दुपारी एकदमच ऊन पडेल, कारण जास्त पाऊस झालेला नाही त्यामुळं. आणि इकडं राधा आणि लक्ष्मी बसलेले आहेत सकाळ सकाळ. काय करते बाई तू? ऐ, माती खेळती काय? तर कट केलेला लोकी आपण आता शिजायला ठेवूया. तर कांदा टाकल्यामुळं चूलही इजलेली आहे. पाण्यामध्ये आपण आता लोकी शिजायला ठेवलेला आहे. आता आपण यामध्ये अर्धा चम्मच मीठ टाकूया आणि इकडं आपले कांदेही चांगले भाजलेले आहेत. आणि आपण आता हे शिजूपर्यंत वाटण वाटून घेऊया.
तर 10 ते 15 मिनटामध्ये आपले लोकी बी शिजेल. तोपर्यंत मी आता वाटण वाटून घेते. ते जाळ लागलेलं आहे आता. काय बनवलंय ग वैशू? काही नाही. चिखलाचे काय बनवले? दिवे बनवले. तर हाताने का तू बनवले? तर इकडे बघ, इकडे बघ. मग
पाणी टाकून.
तर पाणी टाकून चिखलाचे दिवे बनवलेत वैष्णवीनी. हारामध्ये आपले मस्त असे कांदे भाजलेले आहेत. तर आपण आता वाटायला घेऊया. तर हे वाटण आपण आता वाटून घेऊया. तर हा कारळ्याचा रेडीमेड मसाला करून ठेवलेला होता पहिलाच. तर फक्त आता वरवंट्या पाट्यावर वाटून घ्यायचा. अगोदर तयारी करून ठेवलेली होती, मग का नुसता मसाला घेतला आणि लगेच वाटला तर आपली भाजी लवकर बी होती तयारी करून ठेवल्याच्या नंतर. तर आपण आता बारीक करून घेऊया वरवंट्या पाट्यावर. तर मसाला आता वाटून झालेला आहे. आणले होते.
तिकडं बनवून आणले बाहेरून.
आहे. तर लसणाची फोडणी देऊया. तर लसूण सोनेरी रंगावर आपण आता तेलामध्ये तळून घेतलेला आहे. तर यामध्ये आपण आता हे वाटण करून घेतलेलं आहे, ते मिक्स कशात नाही, हे वाटण हे करायचे.
त्याच्यामध्ये टाक नाही.
तर मसाला आपण आता चांगला परतून घेतलेला आहे. पहिलंच आपण वाटण भाजून घेतलेलं होतं, त्यामुळे जास्त काय परतायची गरज नाही. तर आपण थोडंसं का आता परतून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण आता जे लोकी शिजून घेतलेला आहे मिठामध्ये, तो आपण आता ह्या पाण्यासकट टाकायचा.
तर आता या भाजीला चांगली उकळी येऊन द्यायची. तर मध्ये मध्येच आपली चूल ही इजत आहे. तर 5 मिनिटामध्ये आपली भाजी ही तयार होईल. तर काळ्या मसाल्याची आपली भाजी तयार झालेली आहे. आणि आमच्या मराठवाड्यामध्ये जशा पद्धतीने भाजी बनवली जाते तशी मी आता तुम्हाला एकदम पारंपरिक पद्धतीने दाखवलेली आहे. आणि पूर्ण मसाला अक्काने काढून दिलेला आहे, अगोदरच कुटून ठेवलेला होता अक्काने. आणि त्या बोलत होत्या कांदा चुलीत भाजल्यावर चांगली लागते भाजी, म्हणून आपण कांदा बी चुलीत भाजला आहे आणि भाजीचा रंग काळा आलेला आहे. तर आपली आता 5 मिनिटामध्ये भाजीला उकळी आली का तयार होईल. तर आपल्या भाजीला चांगली उकळी आलेली आहे. तर येथे आपण कोथिंबीर वाळून ठेवलेली होती, ती आपण आता वरती घालूया आणि कढई खाली उतरून घेऊया चुलीवरची. तर आपली भाजी तयार झालेली आहे. एकदम गरम मसाल्याचा वास खमंग असा येत आहे. तर आपण आता कढई खाली उतरून घेऊया, आपली भाजी तयार झालेली आहे. तर सकाळचे 10 वाजलेले आहेत. तर आज काल पाऊस झालेला होता, त्यामुळं मग लाईट गेली आणि मग लाईट गेल्यामुळं आपल्याला आंघोळीसाठी पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तर इकडं आपण चूल मांडलेली आहे. तर आपण आता चुलीवरती पाणी गरम करून घेऊया आणि त्यानंतर सर्वजण आंघोळ्या करणार आहेत एकेकाची झाल्याच्या नंतर. तर इकडं बादलीमध्ये पाणी लावलेलं आहे. तर आता पाणी गरम करून घेते. नसल्यामुळं हीटरमध्ये पाणी गरम झालेलं नाही आणि मग आता आपण चुलीवरच गरम करूया. तर आपला स्वयंपाकही झालेला आहे आणि अक्का दादाला आता जेवायला देते. मला आणि साहेबांना चतुर्थी आहे, त्यामुळं मग आम्ही दुपारीच फराळीचं काहीतरी बनवणार आहोत आणि त्यांना जेवायला दिल्यानंतर मला घरातली साफसफाई करायची आहे. तर अगोदर त्यांना जेवायला देते. सकाळ सकाळ त्यांना जेवायला पाहिजे, कारण की भुका लागतात त्यामुळं. तर चला मग आपण आता त्यांना जेवायला देऊया आणि नंतर आपल्या कामाला सुरुवात करूया. तर इकडे कुठं जायचं आहे तिला आता? उड्या मारीन. हां, पण गेटच्या बाहेर नाही जायची, इथंच उड्या मारीन जाईन. तर गाईला पाणी पाजायला सोडलंय आणि ती एकदमच उड्या मारायला लागली, तिकडे पलीकडे गेली. आता आता बांधायच नाही काय? पलीकडं बंद आहे, कुठं जाईन आता? हा, समोर होय. तर गाय मोकळी सुटल्याच्या नंतर तिला वाटतं की कुठं पळू आणि कुठं नाही. आता मकावर मकाची कणसं खायला लागली ती. आ तिला धरावं लागल. तर गाईला पाणी पाजायचा टाईम झालेला आहे. सकाळचे 11:30 वाजलेले आहेत. तर पहिलंच आपण आता राधाला आणि लक्ष्मीला आपण आता पाणी पाजूया आणि त्यांना काहीतरी खायला टाकायचं आहे. तर इथं मका वाळू घातलेली आहे. ह्याचे बी दाणे आता काढायचे इथं पेरणीसाठी. पाऊस पडल्याच्या नंतर हे पेरले जातील, म्हणजे मग गुरांना मका होईल म्हणून. तर मग आपण आता ह्या गाईला धरूया अगोदर. बघा आता समोर जाईल का आता? तुम्ही सोडली का सुटली ती हातातून? इकडं आली, हा दावणी उभा राहिली. जरा तिला लवकर, नाही तर मग लयच उड्या मारेल ती. मोकळं सोडायची सवय नाही ना, त्याच्यामुळंच भाऊ बर का बादलीनीच पाणी पाहिजे गुरायला. बघा आता. हाय हाय. अगं बाई, आता काय हिला इतक्या उड्या मारायला काय झालंय? माऊली धरू लागते का ग गाईला? लक्ष्मीला धरेव ना. अगं ती मारीत नाही, माणूस उभा राहिला की लगेच पाठीमागच जाती. काय चाललंय आता?
बघ ना कसं उड्या मारतोय.
बघा आता भाऊ गेले म्हणून उड्या मारतात का काय? आणि ओम कुठे गेला होता तू? गावात मानूरला गेला होता?
नाही.
मग काय आणलं गावातून?
ज्यूस.
ज्यूस आणलं. तू कोणत्या मोठं आणलं वय?
मोठा. आता मी मोठा झालोय ना, मग मी मोठा ज्यूस आणलं.
हा.
हा.
आणि हे रे, तुला कोणत्या दुकानात जायचं होतं?
आ?
दुसऱ्या कोणत्या दुकानात जायचं होतं?
ते वॉचच्या दुकानमध्ये.
वॉचच्या दुकानामध्ये जायचं होतं.
हा.
मग बाबा काय बोलले?
आणि बाबा बोलले वॉचच्या दुकानचं ते बंद आहे.
शांत आहे दोघं उघड.
दुकान बंद होतं वय?
हा, बंद होत.
वॉचचं दुकान बंद होतं. मग ओमला घ्यायचं होतं ना.
आपले भोंडे कोणी तिकडे भरून आणले का काय रे? आणलेले का?
मग परत गावात गेला का मग घेऊन या.
ही नाही पाणी पित का? तर सगळ्यांना उपवास असल्यामुळं आपल्याला दुपारी साबुदाण्याची खिचडी बनवायची आहे. तर त्यासाठी आपण आता दोन्ही घंटे आपण आता साबुदाणा पाण्यामध्ये भिजू घालूया. काय म्हणला काका?
लाईट आली का?
नाही नाही, पाणी तापलंय, तुम्हाला आंघोळ करायची असली तर.
तू घे ना करून.
नाही ना, मला ती हे करायचं आणि झाडलोट करायची झाली.
पाणी.
हा, पाणी तापलंय पाणी.
आतमध्ये दे आणून बादली.
बरं. तर साबुदाणा आपण आता 1-2 घंटे भिजून देऊया, म्हणजे एकदम मऊ असा साबुदाणा तयार होईल. तर आपण आता यावरती झाकण ठेवून 2-1 घंटे भिजून देऊया. तर मुलांना नारळ पाणी प्यायचं आहे त्यामुळं, आणि एकदम कवळे असे नारळ लागलेले आहेत या नारळाच्या झाडाला. तर ओम बोलत होता की मला नारळ पाणी प्यायचं आहे. तर साहेब आता वर नेंगलेले आहेत, हौदावरच नेंगलेले आहेत.
पण तुम्ही आयतं खाता ना.
<laughs> मग आम्हाला चढताच येत नाही, काय करावं? नुसतं आम्ही झाडाकडे बघतो आणि नेंगताच येणार तर मग काय करावं? हां, तर चला मग आपण आता नारळ पाणी पिऊया.
मी त्याच्यात टाकलाले आणि ते काय बोलून काही नाही.
हा? हा, तसंच नारळातच प्यायचं असं. आणि
आले असं कशाला?
तसं कसं तुम्ही ते पाच याचं हे केलंय का ग, खालीच पाडलंय का? आणि खालीून एकदम छोटं नारळ दिसत होतं हे. बघा, हे किती मोठं नारळ आहे. आणि तुम्हाला मी नारळ झाडाला किती नारळ लागलेले आहेत तर झूम करून दाखवते, पहा. आणि एक नारळाचं पाणी पिल्याच्या नंतर एका सलायनाच्या बराबरीचं असतं. त्यामुळं जर तुम्हाला थोडाफार जर विकनेस वाटत असेल तर नारळ पाणी पिलं तर तुमचा विकनेस दूर होईल. आता चला आपण आता आज उपवास आहे सर्वांना, तर सर्वात आधी आपण नारळ पाणी पिऊया आणि नंतर काय कामं असतील ते कामं करूया. काय करतात त्याच्यात? फुटलं काय ते?
कुठलं खाली आलं?
हां, सगळं.
किती? चार तर निघले, तीन.
तीन निघले, पाच याचं हे होतं ना, झुमका होता ना. ताजं ताजं नारळ आहे, आता एवढ्या झाडाचं तोडले.
तर खाली पडल्याच्या नंतर एक तर फुटलंय बी. कालच नारळ पाणी प्यायचं होतं आणि साहेबा मागं कामं होते, त्यामुळं मग ते म्हटले की ठीक आहे, मी तुला उद्या पाडून आणि कट करून देईल, कारण की त्याला तोडणं हे अवघड आहे आणि झाडावर बी चढणं अवघड आहे. त्यामुळे त्यांनी कत्ती लावून मग ते पाडलेत. आता याच्यात मलाई निघेल का? होय, मोठली दिसतेत ना.
आता काय माहिती बुवा. अरे हा, पण ते तुम्ही आधी तांबे आणा ना, माझा हात धुवायला पाणी आणा आधी तिथून.
हा, किती छान पाणी आहे बघा, फुल भरलेलं आहे.
फुल आहे फुल.
आता तांब्यामध्ये होतो या, किती पाणी भरतंय बघूत आपण.
तांब्याला मोठा 1 लिटरचा तांब्या आहे तो.
अर्धा तरी भरेल ना,
नाही फुटलं होतं ना.
तरी बी अर्धा तांब्या भरलाय ना.
हम्म.
आणि किती फ्रेश पाणी आहे बघा ना. हा, झाडाचं आता तोडल्यामुळं त्याच्यात मलाई निघेल का?
हम्म?
निघेल का?
नाही, मला नाही, मला नाही त्यात.
हळूच मी ना. कोण पिणार आहे अदुगर नारियल पाणी?
ए पडशील.
कोण बाबाला तोडता येतं का रे?
हा.
येतं? मला वाटलं तुझ्या बाबाला नाही येत काय नो.
पडलेत ना ते,
हा, त्याच्यामुळे फुटलेत ना.
फुटलेत मग.
हा, ते वरून लईच उंचावरून खाली पडलं ना, त्याच्यामुळं.
अरे तसं नाही, ते खाली सिमेंटेड एरिया आहे ना.
हा, खाली, हा निबर असल्यामुळं.
ते दुसरं नसेल फुटलं, ते वरती फाट्यावर.
माऊली तू घे पिऊन. अरे बापरे, बघा ओमनी उचलून आणलाय, ताकदवर बनलाय गाड्यानं ओम.
अरे ते बी फुटलेलं होतं माऊली, धुवून आण त्याला, धुवून आण.
हा, कोयत्याने लवकर तुटत आहे ना.
पाहिजे फुटत, पण ती फुटले ना रे, फुटल्यावर नाही जमत.
हा, किती पाणी गळालं असेल थोडंफार.
बरंच गळालं.
हा हा, खाली सांडला.
मग त्याच्यामुळं नाही तर 2 नारळात पाणी भरलं असते.
हा, तर 2 नारळामध्ये एवढा तांब्या फुल भरलेला आहे. आपल्याला मलाई खायची आहे, त्यामुळं मग सरे नारळ फोडलेले आहेत.
बरं आपण नारळ घेतो वैशू पाण्यात, त्याचा हात कसे तरी खाताय मलाई चांगली, त्याचा घाम लागल्यामुळे छान लागतील मलाई.
हा. <laughs> तर ओमला पण आवडते मलाई. ते चम्मच घेऊन आला, चम्मच ते खायला आले ले. <laughs> त्याला दे, त्याला खायचंय ग.
ए, मला ते खायचंय.
छान आहे ना मलाई?
बस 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 वैशू,
छान आहे ना बाबू?
ते गोड आहे.
आईला दे ना, खा ना तू बी.
नाही, खा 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 तू खा.
अरे खा ना
अगं मी नंतर घेते दुसरं. तर पाण्याने आता स्वच्छ धुवून घेतलंय आणि मग नंतर.
मग, कारण आपल्याकडे.
आणि आज सर्वांना नेमानेम उपवास पण आहे आणि काही खाण्याची सुद्धा गरज पडणार नाही, कारण की प्रत्येकाने एक एक नारळाचं पाणी पिलेलं आहे.
अरे त्यांनी चमच नेऊन नाही होत.
<laughs>
ए, तुला खायचं का?
हं? तर तसं आपण साबुदाणा भिजू घातलेला आहे. तर माऊलीला खूप भूक लागते, उपवास धरू नको बोलतो आम्ही, पण तरी तिला धरायचा असतो. तर आता नारळ पाणी पेलोत, नंतर दुपारी आपण साबुदाण्याची खिचडी तर बनवूया.
अरे पडलं.
पण तिला म्हणलं आता गरज नाही काही खाण्याची, पण लगेच हो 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 करायला लागली. ना याच्यात याच्यात देते.
नाही, उमलंय काय? नाही नाही.
हम्म. <laughs> चावायची गरज एकदम कवळी आहे.
आता फेकू का?
गोड गोड आहे ना?
हम्म.
मी फेकतो.
1, 2, 3.